नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
अखंड हरिनाम सप्ताहामुळे धार्मिक संस्कृतीची जनजागृती. संजय रायमुलकर. संजय रायमुलकर यांच्या हस्ते महाप्रसादाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीवरून जानेफळ येथे गेल्या चार वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात येतो. यावर्षी अतिशय भक्तिमय वातावरणात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताहामुळे धार्मिक संस्कृतीची जनजागृती होत असते. गावात व आपल्या परिसरात एक धार्मिक वातावरण तयार होत असतं. दैनंदिन जीवनामध्ये आपली धार्मिक संस्कृती जतन करणं ही आजची काळाची गरज आहे. धार्मिक संस्कृतीमुळे अथवा अखंड हरिनाम सप्ताहामुळे मन प्रसन्न राहतं, चांगल्या विचारांना चालना मिळते. जीवनामध्ये भक्तिमय मार्गावर चालण्यासाठी अशा अखंड हरिनाम सप्ताहाचा नक्कीच फायदा होत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त भाविकांनी भागवत सप्ताह अथवा अखंड हरिनाम सप्ताहाच्या अशा कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी झालं पाहिजे, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. जानेफळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भरगच्च अशा महिला पुरुषांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घेतला. शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करून अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. अखंड हरिनाम सप्ताह शिवमंदिर जानेफळ शिवपुराण वर्ष चौथे आयोजक मंडळी अध्यक्ष हरिभक्त परायण बबन अवचार, उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर इंगळे, सचिव श्री दत्ता अवचार, कोषाध्यक्ष श्री गजानन कावले, मार्गदर्शक श्री बबन इंगळे, मस्तरी मार्गदर्शक श्री मदन महाराज चांदणे इत्यादी. मुक्तेफळ सदस्य रंगनाथ अवचार, सदस्य श्री शंकर अवचार, सदस्य श्री लक्ष्मण खंडागळे, सदस्य श्री पुंजाजी अवचार, सदस्य श्री संदीप खोलगडे, सदस्य श्री चेतन तळेकर, चोपदार श्याम मेतकर व संतोष मंजुळकर, अखंड पाणीसेवा शेख अजीज भाई.
अखंड चहा सेवा सुरेश पायघन, मंडप सेवा जय भारत मंडप डेकोरेशन प्रोप्रायटर भरत घायवट, कथाकार भागवताचार्य रामायणाचार्य स्वररत्न हरिभक्तपरायण अंजलीताई अर्जुनराव केंद्रे उदगीरकर, प्रदेशाध्यक्ष अखिल वारकरी संघ आघाडी महाराष्ट्र राज्य कीर्तन सेवा हरिभक्तपरायण शालिग्राम महाराज सुरडकर, हरिभक्तपरायण श्री विजय महाराज सुळे, हरिभक्तपरायण श्री बालाजी महाराज बोडके, हरिभक्तपरायण श्री गंगाराम महाराज राऊत, हरिभक्तपरायण श्री उत्तरेश्वर महाराज कोल्हारवाडी, हरिभक्तपरायण अंजलीताई केंद्रे, हरिभक्तपरायण श्री बाल कीर्तनकार सोहम महाराज काकडे, परमपूजनीय एक हजार आठ स्वामी अमोल आनंद महाराज.
चला या लाईनीत. ते दत्ता भाऊ म्हणलं ते म्हणतात ते बाया जेवून आल्या. ते भुसा लागले माझा. ते बाई बाई मागून या बरं तुम्ही. वा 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 मागं वा. नाही मागं वा तुम्ही. तसं लाईनीत नका येऊ. सगळ्याला भेटते ना प्रसाद. तिथं थांबा तुम्ही बाई. तिकडून या, तिकडून या, लाईनीत या. बाई तिथं बाई ते प्रसाद तसा नाही भेटत लाईनीत या.
मी काय म्हणतो,
पण ते डबल घुसा लागले ना. ते बघ त्या घुसल्या का नाही. बंद झाला प्रसाद. झाला. पहिले सांगा लागलो घुसू नका, घुसू नका. हे बाया जाऊ द्या बंद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.